निखिल वागळे यांनी वाल्मिक कराड यांचं संरक्षण करणाऱ्या फडणवीस सरकारचे वाभाडे काढले. या सरकारमध्ये फक्त देवेंद्र फडणवीसच खुश दिसत आहे वाटतंय, कारण ते एकटे सोडले तर कोणताच मंत्री कामाला लागलेला दिसत नाही. उपमुख्यमंत्री शिंदे कुठं गायब झाले हेच कळत नाही. ते मुंबईत आहे, ठाण्यात आहे की गावाला शेती करत आहे याचा शोध लोक घेत आहेत. तर दुसरीकडे धनंजय मुंडे यांच्यामुळं दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तोंडाला कुलूप लावलं आहे.
फडणवीस सरकार नवं आहे, पण त्यांच्या व्यथा सगळ्या जुन्याच दिसत आहेत. महिना उलटत आला तरी या सरकारला गती आलेली नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोडून कोणताही मंत्री कामाला लागलाय असं दिसत नाहीये. उपमुख्यमंत्री शिंदे, एकनाथ शिंदे कुठे गायब झालेत हेच कळत नाही. ते मुंबईत आहेत, ठाण्यात आहेत की गावाला शेती करतायत याचाही शोध लोक घेत आहेत. अजित पवारांनी तोंडाला कुलूप लावलेलं आहे हे लक्षात घ्या. आणि सुरुवातीला शपथविधीवरून वादावादी झाली, शिंदे नाराज झाले, त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही म्हणून. नंतर खाते वाटपावरून नाराजी झाली, ज्यांना मंत्रिपद मिळाली नाहीत त्यांनी पत्रकारांशी बोलून आपल्या व्यथा वेदना व्यक्त केला. मग मंत्र्यांच्या केबिनवरून नाराजी झाली. काही मंत्री तर खात्याचा भार स्वीकारताच परदेशी निघून गेले. एकूण सरकारला गती काही आलेली नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग गाव गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनाचं प्रकरण सरकारला अत्यंत महाग महागात पडणार आहे. या प्रकरणाशी संबंधित एक संशयित वाल्मिक कराड जेव्हा पोलिसांना शरण आले, वाल्मिक कराड ज्या पद्धतीने पोलिसांना शरण आले त्यावरून ते पोलिसांवर आणि फडणवीस सरकारवर उपकार करतायत की काय असं वाटण्यासारखी परिस्थिती होती. म्हणजे पोलिसांना त्यांना शोधता आलं नाही. शेवट एक व्हिडिओ जारी केला या वाल्मिक कराडांनी. तो कोणाच्या सांगण्यावरून केला, कोणाच्या सल्ल्याने केला हा एक संशोधनाचा मुद्दा आहे. पण एक व्हिडिओ जारी केला आणि हा व्हिडिओ आधी सोशल मीडियावर आला, सगळ्या चॅनल्सवर दिसायला लागला आणि मग अवघ्या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये वाजत गाजत हे महान Walmik Karad C I D मुख्यालयात पोचले. अशा प्रकारे कोणता आरोपी पोलिसांना शरण येतो? माझं तर असं म्हणणं आहे की ही वाल्मिक कराड यांची शरणागती नसून ही फडणवीस सरकारची गुन्हा गुन्हेगारांपुढे, गुंडगिरीपुढे आणि गुंडगिरीला पाठबळ देणाऱ्या, गुंडगिरीला आश्रय देणाऱ्या मंत्र्यांपुढे शरणागती आहे. कारण जर सरकारची इच्छा असती तर या वाल्मिक कराडना ते जिथे कुठे होते तिथून त्यांच्या मुसक्या बांधून फरफटत पोलीस घेऊन आले असते, पण ती सरकारची इच्छा नव्हती, म्हणूनच वाल्मिक कराड सापडले नाहीत, सापडले नाही ते लक्षात घ्या. आणि मग व्हिडिओ जारी करून ते शरण आले. गंमत बघा, वाल्मिक कराड ज्या गाडीतून आले ती गाडी कुणाची होती याची चौकशी पोलिसांनी केली की नाही मला माहीत नाही, पण खरं तर ज्या गाडीतून ते आले ती गाडी पोलिसांनी जप्त करायला पाहिजे होती. ती गाडी पोलिसांनी जप्त केली नाही. त्यांच्याबरोबर जे लोक होते त्यांनाही ताब्यात घेऊन पोलिसांनी निदान जुजबी चौकशी तरी करायला पाहिजे होती, तीही पोलिसांनी केली नाही. सर्वांना सोडून दिलं, गाडीलाही सोडून दिलं. आणि मग वेब पोर्टल्स आणि टी व्ही चॅनल्सनी जाहीर केलं ही की ही गाडी धनंजय मुंडेंच्या एका समर्थकाची होती, जे समर्थक सरकारी कंत्राटदार आहे, सरकारी गुत्तेदार आहेत. म्हणजे धनंजय मुंडेंच्या कृपेनेच जे जगत आहे जगत आहेत, ज्यांचा विकास धनंजय मुंडेंच्या कृपेनेच होत होत आहे, अशा कंत्राटदाराच्या गाडीतून हे वाल्मिक पोलिसांच्या कार्यालयात आले. हे सगळं प्रकरण विनोदी आहे असं तुम्हाला वाटत नाही? मला तर खूप विनोदी वाटतं. याचं कारण सरकारला असं वाटतंय की आपण कठोर कारवाई करतोय यावर लोकांनी विश्वास ठेवावा. कसा लोक विश्वास ठेवणार? ज्या मस्साजोगचे सरपंच होते संतोष देशमुख, त्या गावच्या गावकऱ्यांचाही या सरकारी नाटकावर विश्वास नाही. ते म्हणतायत आधी संतोष यांच्या खुनाच्या आरोपींना पकडा. माझा तर स्पष्ट आरोप आहे की वाल्मिक कराड ज्या वेळेला धनंजय मुंडे यांच्या समर्थक असलेल्या कंत्राटदाराच्या गाडीतून पोलीस स्टेशनला येतात, त्याचा अर्थ स्पष्ट आहे की वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांच्या संरक्षणातच होते, स्पष्ट आहे. याचा अर्थ मस्साजोगचे गावकरी जो आरोप करतायत की मंत्रालयात धनंजय मुंडे मुख्यमंत्र्यांना देवेंद्र फडणवीसना भेटले, तिथे दोघांचं ठरलं कसं आणि कुठे शरण यायचं, आणि मग हे वाल्मिक कराड शरण आलेले आहेत. या आरोपात तथ्य आहे असं दिसतंय. पण माझं असं म्हणणं आहे, सरकारने याबाबत खुलासा करायला हवा की होते कुठे वाल्मिक कराड गेले वीस बावीस दिवस. आणि वाल्मिक कराड आपल्या व्हिडिओमध्ये असं म्हणतात की अँटिसिपेटरी बेल बेल मला मिळू शकत होता, पण मी तो घेतला नाही आणि शरण आलो. म्हणजे जणू त्यांनी सरकारवर उप उपकार केलेले आहेत, गृह खात्यावर उपकार केले, देवेंद्र फडणवीसांवर उपकार केले आणि माझा काहीही दोष नाहीये, मला गोवण्यात आलेला आहे. तुमचा काहीही दोष नव्हता तर तुम्ही वीस बावीस दिवस कुठे होतात?
तुम्ही काय भुरटे चोर नाही आहात, तुम्ही काय खिसे कापू नाही आहात, तुम्ही परळीतले एक राजकारणी आहात ज्यांनी परळीचं नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे. उपनगराध्यक्ष प होतात तुम्ही, परळीमध्ये नगरसेवक होतात, परळीमध्ये तुमच्या पक्षाचे नगरसेवक आहेत, असंख्य कार्यकर्ते आहेत. मग तुम्ही जर निरपराध होतात तर तुम्हाला पळून जावंसं का वाटलं? थेट मध्य प्रदेशातून फेसबुक पोस्ट तुम्ही का करत होतात? आणि जर पुण्यात होतात तर नेमका कुठे होतात? तुम्ही मुख्यमंत्र्यांना फोन का केला नाहीत? निश्चितपणे तुम्ही धनंजय मुंडेंना फोन केला असणार, धनंजय मुंडेंच्या निकटवर्तीयांना फोन केला असणार किंवा धनंजय मुंडेंचा एखादा गुप्त फोन असेल तर त्यावर फोन केला असणार. माझं असं म्हणणं आहे, वाल्मिक कराडांचे कॉल रेकॉर्ड सी I डीनी तपासले पाहिजेत. ते तपासले असतील अशी अपेक्षा आहे, जर खरोखरच यांना योग्य तपास करायची इच्छा असेल तर. माझं तर असं मत आहे, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, संतोष देशमुख प्रकरणातले सर्व आरोपी सर्व आरोपी हे धनंजय मुंडेंचे समर्थक आहेत. खरं तर मला जातीचा मुद्दा आणायचा नाही, पण इथे जात हा मुद्दा आहे. सर्व आरोपी एका म्हणजे वंजारी जातीचे आहेत हे लक्षात घ्या. त्यामुळे या प्रकरणाला वंजारी विरुद्ध मराठा, कारण संतोष देशमुख हे मराठा होते, असं वळण मिळालेलं आहे, जे दुर्दैवाने मिळायला नको होतं. पण बीड जिल्ह्यामध्ये विशेषतः परळीमध्ये हे अनेक वर्षांपासून वळण मिळतंय. मराठा आणि वंजारी यांचं मोठ्या प्रमाणावर ध्रुवीकरण झालेलं आहे, ते या प्रकरणातही दिसतं. एकाच वंजारी जातीचे होते, त्यामुळे वंजारी जातीचं नेतृत्व करणाऱ्या मुंडे कुटुंबियांनी, धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी पुढाकार घेऊन हे आरोपी पकडले जातील हे पाहायला पाहिजे होतं. मला शंभर टक्के खात्री आहे धनंजय मुंडेंना हे गुन्हेगार किंवा आरोपी कुठे पळालेत हे माहिती असणार. धनंजय मुंडे हे स्वतःला गोपीनाथ मुंडेंचे वारसदार मानतात. ते असं मानतात की आपल्या समाजाला आपण जबाबदार आहोत. असं जर असेल तर त्यांनी या खून प्रकरणाची जबाबदारी घेऊन आरोपींना हजर करायला हवं होतं, पण त्यांनी आजपर्यंत ते केलेलं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे ही भावंड असली तरी पंकजा मुंडे या प्रकरणामध्ये कोणतीही जबाबदारी घ्यायला तयार नाही आहे. हे वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांचे उजवे हात आहेत हे पंकजा मुंडेंनी जाहीर करून टाकलेलं आहे. हे प्रकरण सुरू झाल्यापासून पंकजा मुंडे यांनी अत्यंत सावध पवित्रा घेतलेला आहे. जणू काही धनंजय मुंडे यांच्या भानगडीत आपल्याला पडायचं नाही असंच त्या सुचवत आहेत. देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की जो कोणी गुन्हेगार आहे त्याला शिक्षा होईल. तुम्ही म्हणा आहे, पण गुन्हेगार तर तुमच्या पक्षातले आहेत किंवा तुमच्या पक्षाच्या मित्र पक्षातले आहेत. गंमत बघा, हे जे सरपंच आहेत, तीन टर्म सरपंच संतोष देशमुख, हे भारतीय जनता पक्षाचे बूथ रिप्रेझेंटेटिव्ह होते, बूथ प्रतिनिधी होते असं पंकजा मुंडे यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे ते भाजपचे कार्यकर्ते होते. भाजपच्या म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या एका कार्यकर्त्याचा, सरपंचाचा खून सत्ताधारी पक्षाच्याच नेत्याच्या गुंडांनी केलेला आहे. किती गंभीर प्रकरण आहे तुमच्या लक्षात येत आहे? भारतीय जनता पक्षाचे जे लोक आहेत त्यांच्या तरी डोक्यात हे शिरतंय? कारण सगळं जे नाटक चाललंय, सुरेश धस येऊन विधानसभेत बोलले, सुरेश धस सुद्धा बीजेपीचे आहेत पण ते मराठा आहेत ते लक्षात घ्या. तिथे आता मुद्दा येतोय, सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंवर हल्ला करण्याचं कारण काय आहे हे मीही जाणतो, तुम्हीही जाणता. धनंजय मुंडेंच्या विरोधातलं प्रकरण आहे म्हटल्यावर शरद पवार या गावी गेले, चांगली गोष्ट आहे, गावी गेले, कारण हा खून भयंकर खून आहे, निर्घृण खून आहे. याचा तपास आतापर्यंत लागायला पाहिजे होता, पण महाराष्ट्र पोलिसाचं दिवाळं वाजलेलं आहे, अक्षरशः दिवाळं वाजलेलं आहे. आणि महाराष्ट्र पोलीस केवळ बंदोबस्तासाठी उपयोगाचे राहिलेले आहेत, त्यांना इन्व्हेस्टिगेशन काही येत नाही, ते राजकीय दबावाखाली असतात. माझं काय म्हणणं आहे की ठीक आहे, आम्हाला कीव वाटते पोलिसांची, कारण त्यांच्यावर राजकीय दबाव असतो वगैरे सांगितलं जातं, त्यांच्या व्यथा मोठ्या आहेत, मान्य आहे. माझं म्हणणं आहे की तुम्हाला राजकीय दबाव सहन होत नसेल, राजीनामे द्या आणि घरी जा, दुसरे पोलीस अधिकारी येतील, कोणीतरी एक तर चांगला निघेल. महाराष्ट्र पोलीस दलामध्ये दहा ऑफिसर असे नाही की जे म्हणतात की धनंजय मुंडे यांचे कारनामे आम्ही शोधून काढू. वाल्मिक कराड आपल्याला दिसतो आहे तो मुंडे यांच्या शाळेतूनच गेलेला विद्यार्थी आहे. वाल्मिक कराड हा गोपीनाथ मुंडे यांचा खंदा समर्थक. कॉलेजच्या जीवनामध्ये गोपीनाथ मुंडे यांचा फोटो असलेल्या टी शर्ट घालून तो गावभर फिरत असे. हळूहळू गोपीनाथ मुंडेंनी त्यांना आपल्या छत्राखाली घेतलं या वाल्मिक कराडला, आणि वाल्मिक कराड परळीचे नगरसेवक बनले, आपल्या हुशारीने उपनगराध्यक्ष बनले, नगराध्यक्ष बनले. गोपीनाथ मुंडेवर त्यांचं अति अतोनात प्रेम होतं. पण वाल्मिक कराड आज जो गुंडगिरी करत फिरतो, लोकांना धमक्या देतो, खंडण्या वसूल करतो, याची मुळं ही गोपीनाथ मुंडेंच्या राजकारणात आहेत हे विसरता कामा नाही. जेव्हा गोपीनाथ मुंडे आणि धनंजय मुंडे म्हणजे त्यांचा पुतण्या यांचे मतभेद झाले, कारण गोपीनाथ मुंडेंनी पंकजा मुंडेंना आपला आपला वारस ठरवलं, धनंजय मुंडेंना वारस ठरवलं नाही. धनंजय मुंडेंना विधान परिषदेचं तिकीट दिलं, विधानसभा पंकजा मुंडेंना दिली. धनंजय मुंडे वेगळे झाले, पुढे ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. तेव्हा हा वाल्मिक कराड धनंजय मुंडेंसोबत गेला. हा धनंजय मुंडेंचा नुसता समर्थक नाही, धनंजय मुंडेंच्या धंद्यातला भागीदार आहे. धनंजय मुंडेंची सगळी बरी वाईट कामं हा वाल्मिक कराड पार पाडतो हे लक्षात घ्या. मी तुम्हाला म्हटलं ना, काळाने उगवलेला सूड आहे. म्हणजे गोपीनाथ मुंडेंच्या मुंडेंचा समर्थक असलेला एक कार्यकर्ता आज राजकीय गुन्हेगार बनलेला आहे आणि परळी कंट्रोल करतो आहे, लक्षात घ्या. हा इतिहास तपासला पाहिजे. आज परळीमध्ये जी गुन्हेगारी चालते त्यापैकी बहुसंख्य गुन्हेगारी ही या धनंजय मुंडेंचे गुंड कंट्रोल करतात हे लक्षात घ्या. दुसऱ्या प्रकारचा माफिया आता अलीकडेच तयार झालेला आहे. हा माफिया आहे तो म्हणजे पवनचक्की माफिया. तुम्ही लक्षात घ्या, संतोष देशमुखचा जो खून झालेला आहे, देश संतोष देशमुख म्हणजे सरपंचांचा जो खून झालेला आहे तो या पवनचक्कीच्या प्रकरणातूनच झालेला आहे हे विसरू नका. गेल्या काही वर्षामध्ये या सगळ्या भागामध्ये बीड जिल्ह्यामध्ये अडीचशेच्या वर पवनचक्क्या आलेला आहे, कारण पवनचक्कीसाठी हा भाग अनुकूल आहे असं इथे इन्व्हेस्टर्सना कळलेलं आहे. त्यामुळे मोठमोठ्या कंपन्या इथे येतात, शेतकऱ्यांना भरमसाठ आश्वासनं देतात, त्यांना फसवतात, जे कबूल केलंय ते देत नाहीत आणि पवनचक्क्या उभारल्या जातात. गुंडांच्या मदतीने त्यांचं संरक्षण केलं जातं आणि हे सगळे गुंड म्हणजे राजकीय गुंड आहेत. ज्या पवनचक्कीवरून वाद झाला, ज्या पवनचक्कीकडे वाल्मिक कराड दोन कोटीची खंडणी मागत होता, त्या पवनचक्कीचं प्रकरण सुद्धा असंच होतं. म्हणजे हा पवनचक्क्यांच्या भोवती जसा ॲश माफिया आहे तसा पवनचक्क्यांच्या भोवती एक नवा माफिया तयार झालेला आहे. परळी हे माफिया नगर झालेलं आहे, लक्षात घ्या. गोपीनाथ मुंडे महाराष्ट्रातल्या राजकीय गुन्हेगारी विरुद्ध लढत होते, पण आज त्यांचं शहर, त्यांचा मतदारसंघ, त्यांचं गाव स्वतःच गुन्हेगारीचा अड्डा झालेला आहे. आज गोपीनाथ मुंडे असते तर त्यांना किती वेदना झाल्या असत्या हे मला सांगवत नाही. आणि या सगळ्याची जबाबदारी धनंजय मुंडेंवर जाते, कारण मी आधीच तुम्हाला सांगितलं की पंकजा मुंडेंवर अनेक आक्षेप घेता येतील, पण त्यांच्यावर अशा गुन्हेगारीचा आक्षेप अजून तरी घेण्यात आलेला नाही. ही सगळी जबाबदारी पूर्णपणे शंभर टक्के धनंजय मुंडेंची आहे हे लक्षात घ्या. म्हणूनच माझा शेवटचा मुद्दा आजचा आहे की सरकारने वाल्मिक कराड पुढे तर शरणागती स्वीकारलेलीच आहे, कारण त्याला अटक करण्याऐवजी सन्मानाने त्यांनी सरेंडर करण्याची संधी दिली, शरण येण्याची संधी दिली. पण सरकारने या सगळ्या गुंडांचा सरदार असलेल्या धनंजय मुंडेंपुढे सुद्धा शरणागती स्वीकारली आहे का, हा माझा प्रश्न आहे. एका क्षणात फडणवीस यांचा यांची नियत स्वच्छ असती, फडणवीस जर पूर्वीचे असते चौदा ते एकोणीस किंवा चौदाच्या आधीचे, तर त्यांनी ही मागणी केली असती ताबडतोब. भारतीय जनता पक्ष विरोधी पक्षात असताना, महाविकास आघाडीचं सरकार म्हणजे उद्धव ठाकरेंचं सरकार असताना धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करत होता, कारण करुणा मुंडेंचं प्रकरण पुढे आलं होतं. माझं म्हणणं आहे, खाजगी व्यवहार सोडून द्या, विवाहबाह्य संबंधांची प्रकरणं लांब ठेवा. आपला फोकस आता देशमुख यांचा खून हा आहे हे लक्षात घ्या. निर्घृण खून, जात बाजूला ठेवा, धर्म बाजूला ठेवा, पक्ष बाजूला ठेवा. एका लोकप्रतिनिधीचा, एका सरपंचांचा इतका भयंकर खून होतो, त्यांना न्याय मिळालाच पाहिजे. मस्साजोगचे जे गावकरी आहेत त्यांनी आज सुद्धा आंदोलन केलं की न्याय मिळाला पाहिजे. धनंजय मुंडेंना या क्षणी मंत्रिमंडळातून काढून टाकलं पाहिजे अशी माझी मागणी आहे. ही मागणी अनेकांनी केली आहे, मी काय नव्याने करत नाहीये. फडणवीसांना आपली नियत स्वच्छ आहे, आपला हेतू स्वच्छ आहे, आपल्याला चोख कारभार करण्याची इच्छा आहे असं सिद्ध करायचं असेल तर लवकरात लवकर, वेळ निघून गेलेली आहे, लवकरात लवकर धनंजय मुंडेंची हकालपट्टी करायला हवी. अजित पवार तर तोंडाला कुलूप लावून गप्प बसलेत, मी मगाशी म्हटलं, ते काही स्टेटमेंटच द्यायला तयार नाही. धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायला सांगता येतो की नाही? स्वतः अजित पवारांनी दिला होता, धरणाच्या प्रकरणात दिला होता, सत्तर हजार कोटीचा जेव्हा आरोप झाला तेव्हाही राजीनामा दिला होता.
धनंजय मुंडेंना धन माझं तर म्हणणं आहे वाल्मिक कराडची चौकशी हा फार्स आहे. आज बघा काय झालं, वाल्मिक कराडला तिथे बीडच्या पोलीस कस्टडीत ठेवलं होतं. त्यांचं नेहमीप्रमाणे ब्लड प्रेशर वाढलं. बाहेर फिरतात, उद्योग करतात, उपद्व्याप करतात, तेव्हा यांची ब्लड प्रेशर वाढत नाहीत, तेव्हा यांचा डायबिटीस वाढत नाही. पोलीस कस्टडीत आलं की यांचा डायबिटीस वाढतो आणि मग त्यांना हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं. आता ते हॉस्पिटलमध्ये सुखाने मुक्काम करतील असा माझा अंदाज आहे. काही दिवसांनी त्यांना बेलही मिळेल हे लक्षात घ्या. त्यामुळे वाल्मिक कराडची शरणा शरणागती आणि त्याची चौकशी ही धुळफेक आहे. जर फडणवीस यांचा हेतू प्रामाणिक असेल तर त्यांनी या टोळीच्या सरदाराला म्हणजे धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून काढून टाकलं पाहिजे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे. कारण ही सगळी टोळी जी आहे ती धनंजय मुंडेंच्या आशीर्वादाशिवाय कसलाही व्यवहार करू शकत नाही. जेवढा वेळ फडणवीस घालवतील, जेवढा वेळ अजित पवार घालवतील, अजित पवारांना असं अजित अजित पवारांनी जेव्हा आपल्या सहकाऱ्यांना शपथ घे घ्यायला दिली, सहकारी कोण मंत्री होणार हे ठरवलं नागपूरमध्ये, तेव्हाच धनंजय मुंडेंवर आक्षेप घेतला होता. याचं कारण मला वाटतं हे प्रकरण जे आहे खून प्रकरण नऊ तारखेला झालं, नऊ डिसेंबरला, आणि शपथ पंधरा डिसेंबरला झाली. त्यामुळे तेव्हाच धनंजय मुंडेंना त्यांनी घेतलं नसतं तर बरं झालं असतं. पण आता धनंजय मुंडेंना त्यांनी घेतलेलं आहे, आता त्यांना काढण्याशिवाय पर्याय नाही. जर धनंजय मुंडे मंत्रिमंडळात राहिले तर परळीतल्या गुन्हेगारीला फडणवीस सरकारचा आशीर्वाद आहे. फडणवीस सरकारने या गुन्हेगारीपुढे शरणागती पत्करली आहे अख्खा असं अख्खा महाराष्ट्र म्हणेल. आणि फडणवीसांचा आधीच क्षीण झालेला जो नैतिक अधिकार आहे तो संपून जाईल. शेवटी एकच, हे जे प्रकरण घडतंय ते संतोष देशमुख यांच्या खुनामुळे बाहेर आलेलं आहे, महाराष्ट्रावर पोचलेलं आहे. पण असे वाल्मिक कराड, असे धनंजय मुंडे महाराष्ट्रातल्या जिल्ह्या जिल्ह्यात आहे. एक नेता असे राजकीय गुंड पाळतो आणि अख्ख्या जिल्ह्याला तालुक्याला वेठीला धरतो असं महाराष्ट्रात जागोजागी दिसतंय.